हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग यामार्फत आज जो पेपर झाला आहे तीस डिसेंबरचा, त्यावर आधारित चाळीस प्लस प्रश्न बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनी आपणाला जे प्रश्न पाठवले आहेत त्या अनुषंगाने आपण ऑप्शन तयार केले आहेत आणि तुमच्यासाठी प्रॅक्टिसकरिता हे क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो आपण घेऊन आलो आहोत. फक्त प्रश्न बघू नका, तर स्वतःही ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. तसेच ज्यांचा पेपर बाकी असेल त्यांनी कसा अभ्यास करायचा हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये सांगेल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात होते? ऑप्शन आहेत कोकण, विदर्भ, मराठवाडा की पश्चिम महाराष्ट्र. तर आपल्याला ऑप्शन माहीत नव्हते, प्रश्न कळाला त्या अनुषंगाने आपण प्रश्न तयार केला आहे. तोडका मोडका प्रश्न कळाला तर तो प्रश्न तयार आपण केला आहे. आपण काय करायचं, व्हिडिओ पॉज करायचा आणि खाली कमेंट करून द्या. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, विदर्भ हे महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र आहे. नेक्स्ट, नागालँडचा राज्यत्व दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ऑप्शन आहे तीस नोव्हेंबर, एक डिसेंबर, दोन डिसेंबर की तीन डिसेंबर. तर लक्षात घ्या, चालू घडामोडी या टॉपिकवर चांगले प्रश्न विद्यार्थी मित्रांनो विचारले जात आहेत. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एक डिसेंबरला नागालँडचा राज्यत्व दिन साजरा केला जातो. नेक्स्ट, साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेतून होतो? ऑप्शन आहेत अरवली, पूर्व घाट, पश्चिम घाट की विंध्य. स्वतः ट्राय करा. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अरवली पर्वतरांगेतून साबरमती नदीचा उगम झालेला आहे. नेक्स्ट, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात स्थित आहे? तर लक्षात घ्या, भूगोल टॉपिकमधील हा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत राजस्थान, गुजरात, बिहार की कर्नाटक. तर योग्य उत्तर आहे राजस्थान. या राज्यात विद्यार्थी मित्रांनो कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र आहेत. राजस्थानची कॅपिटल आहे जयपूर, गुजरातची गांधीनगर, बिहारची पटना, कर्नाटकची बँगलोर. आता तुम्ही राजस्थानचे जे नवीन मुख्यमंत्री झाले त्यांचं नाव खाली कमेंट करून द्या. नेक्स्ट, साखरेचे भांडार म्हणून खालीलपैकी कोणते राज्य ओळखले जाते? ऑप्शन आहेत मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश की पंजाब. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश हे साखरेचे भांडार म्हणून ओळखले जाते. त्याचे कॅपिटल आहे लखनौ, मध्य प्रदेशचे आहे भोपाळ, अरुणाचल प्रदेश आहे इटानगर आणि पंजाबचे आहे चंदीगड. तुम्ही मला आता काय करायचं, मध्य प्रदेशचे जे नवीन मुख्यमंत्री आहेत ते देखील खाली कमेंट करा, कारण की यावर शंभर टक्के प्रश्न विचारणारे राजस्थान, मध्य प्रदेश याचे मुख्यमंत्री शंभर टक्के विद्यार्थी मित्रांनो विचारणारच आहे. नेक्स्ट, भारतातील पहिली सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली? ऑप्शन आहेत एकोणीसशे एक्कावन्न बावन्न, पन्नास एक्कावन्न, एकोणपन्नास पन्नास की अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. जवळजवळ ऑप्शन आहे. तर योग्य उत्तर आहे सन एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्नमध्ये भारतातील पहिली सर्वसाधारण निवडणूक पार पडली. नेक्स्ट, आत्मीय सभा कोठे स्थापन करण्यात आली होती? सामान्य ज्ञान या टॉपिकमधील हा प्रश्न आहे.
तर राईट आन्सर आहे आत्मीय सभा ही कोलकाता या ठिकाणी पार पडली. आणि जर विद्यार्थी मित्रांनो कोणी जर मला विचारलं की कमी वेळात चांगल्या पद्धतीने कसा अभ्यास केला जाईल, तर मी तुम्हाला डोळे झाकून सांगेल की जी केचे जे आपले चार हजार दोनशे प्लस प्रश्न आपण तयार केलेत ना, त्यातूनच मॅक्झिमम प्रश्न विचारले जातात. आता यामध्ये प्रश्न कोणते घेतले, रिपिटेटिव्ह जे एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. हे जे क्वेश्चन आहे ते मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान हे टॉपिक आपण कव्हर केले. हीच एक्झाम नाही तर बाकी एक्झामलासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फायदा होईल. याची जी प्राईज आहे ती आहे फक्त नव्याण्णव रुपये. परचेस करून टाका. तसेच अतिमहत्त्वाचे पी डी एफ देखील आपण विद्यार्थी मित्रांनो यामध्ये तयार केले आहेत. आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकता पुस्तक लेखक, साहित्य टोपण नाव, म्हणी अर्थ, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, जनगणना प्रश्न, म्हणजे जे महत्त्वपूर्ण टॉपिकवर प्रश्न विचारले जातात ना त्यावर सेपरेट आपण पी डी एफ तयार केले आहेत. हे देखील आपण मटेरियल विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. टी सी एस आणि I B P S ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात ते सर्व प्रश्न यामध्ये आपण कव्हर केले आहेत. तसेच एखाद्या विद्यार्थी मित्राला वाटत असेल की चालू घडामोडी हा टॉपिक जर त्याला डिफिकल्ट जात असेल तर जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तीन हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने एक्सप्लेनेशन देखील आपण या ठिकाणी दिलं आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी मूळ शंकर हे कोणाचे मूळ नाव आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वामी दयानंद सरस्वती यांचे हे नाव आहे. नेक्स्ट, जागतिक मूकबधीर दिन कधी साजरा केला जातो? सतरा सप्टेंबर, एकवीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर की सव्वीस सप्टेंबर? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सव्वीस सप्टेंबर रोजी जागतिक मूकबधीर दिन साजरा केला जातो. नेक्स्ट, मानवामध्ये बीजांड व शुक्रजंतूचा संयोग कोठे होतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी फेलोपियन ट्यूबमध्ये हा संयोग होतो. नेक्स्ट, काय सुंदर देखावा आहे हा वरील वाक्यातील नाम ओळखा. तर ऑप्शन क्रमांक सी देखावा हे विद्यार्थी मित्रांनो नाम आहे. नेक्स्ट, उमराचे फूल या शब्दप्रयोगाचा अर्थ काय? तर उमराचे फूल म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए अतिशय दुर्मिळ. नेक्स्ट, मुले घरी गेली हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या वाक्य प्रकारातील आहे? विद्यार्थी, संकेतार्थी, स्वार्थी की आज्ञार्थी? तर ऑप्शन क्रमांक सी स्वार्थी वाक्य योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी नग हा गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. म्हणजे मराठी व्याकरणामध्ये बघा समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणींचे अर्थ हे प्रश्न विचारले जात आहे. साहित्यिक टोपण नाव हे टॉपिक देखील विचारले जात आहे. त्यामुळे त्या अतिमहत्त्वाचे पी डी एफ आहेत त्या नक्की परचेस करा. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू झाली? पुणे, नाशिक, सातारा की औरंगाबाद?
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सातारा या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा सुरू झाली. नेक्स्ट, महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली आहे? ऑप्शन आहेत भूकंप, संचयन, भूप्रक्षोभ की भ्रंशमूलक उद्रेक. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. नेक्स्ट, माथेरान हे वस्तीचे उदाहरण आहे. डॅडॅश हे वस्तीचे उदाहरण आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी डोंगरमाथा. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? ध्रुव, अप्सरा, पौर्णिमा की सायरस? योग्य उत्तर आहे महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी अप्सरा या नावाने ओळखली जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते घटक सोलर सेलमध्ये वापरले जाते? अगदी सोपा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए सिलिकॉन हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरलेले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पूर्व महाराष्ट्रामध्ये. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य भारताच्या डॅडॅश भागात आहे. अगदी सोपं आहे, जर तुम्हाला नकाशा पाहिला असेल तर लक्षात घ्या, पश्चिम भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपलं महाराष्ट्र राज्य आहे. नेक्स्ट, उभादांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सिंधुदुर्ग. नेक्स्ट, फियोर्ड हे भूरूप खालीलपैकी कशामुळे निर्माण होते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी हिमनदीमुळे फियोर्ड हे भूरूप तयार होते. नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. डेली बेसिसवर विद्यार्थी मित्रांनो आपण ॲनालिसिस आणतोय. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे एक हजार प्लस लाईक, तर लाईक करण्यामध्ये कंजूसी करू नका. ज्या पद्धतीने आपण व्हिडिओचा टार्गेट सेट केला आहे त्याच पद्धतीने आपण आपल्या परीक्षेसाठी टार्गेट सेट करा. दिवसाला किती अभ्यास करायचा आहे हे टार्गेट सेट करा आणि ते टार्गेट अचीव करण्याकरिता आपला दिवस खर्च करा, त्या पद्धतीने अभ्यास करा. नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो यश मिळेल. कुठल्याही पद्धतीचं काय म्हणता येईल की टाइमपास करत असा जर अभ्यास केला तर कधीच यश भेटत नाही. त्यामुळे सातत्य अभ्यासात असलं पाहिजे. सातत्य जर असेल, चिकाटी अंगात असेल तर नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो यश भेटेल. नेक्स्ट, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे कोणत्या जिल्ह्यात येतं? अगदी सोपा प्रश्न आहे, अहमदनगर या जिल्ह्यात येते. नेक्स्ट, काश्मीर खोऱ्यात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पीट या प्रकारची मृदा आढळते. तसेच विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा पेपर जर बाकी असेल तर ते विद्यार्थी पंधराशे प्लस प्रश्न आहेत आपल्याकडे क्वेश्चन बँकमध्ये. भाषा जी आहे ती आहेत इंग्लिश प्लस मराठी. यामध्ये जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत surveying, building material, building construction, अंदाजपत्रक, इमारत आरेखन, R C C, road engineering, railway engineering आणि पाटील प्र मागील सर्व तांत्रिक प्रश्नपत्रिका यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. आपल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा आणि ही Question Bank purchase करा. ज्या विद्यार्थी मित्रांना इंग्लिशमध्ये Question Bank हवी असेल त्या विद्यार्थी मित्र देखील घेऊ शकतात. यामध्ये आठ हजार प्लस प्रश्न आहेत, विथ एक्सप्लेनेशन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. हे देखील आपण परचेस करून टाकायचं आहे. तसेच चालू घडामोडी घेऊ शकता, परीक्षातील महत्त्वाचे P D F देखील घेऊ शकता, तसेच स्पेशल जी केचे प्रश्न देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा. जे तुम्हाला होमवर्कला प्रश्न दिले आहेत त्यांची उत्तरे खाली कमेंट करायची आहेत. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि पाठीमागचे जे डेली बेसिसवर आपण wrd एक्झामचं ॲनालिसिस घेतलं आहे ते देखील बघू शकतात. त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर वॉच करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. Thank you.